तळोदा तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेची गंभीर अवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे. बोरद येथील आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्रातील शस्त्रक्रिया व प्रसूतीगृहाला सोळा जून रोजी रात्री नऊच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची घटना घडली आहे. सुदैवानं यावेळी केंद्रात कोणतीही गर्भवती महिला किंवा रुग्ण उपस्थित नव्हता, अन्यथा मोठा अनर्थ ओढावला गेला असता. आग लागल्याची माहिती कळताच गावकऱ्यांनी तातडीनं धाव घेतली व पाणी उपलब्ध संसाधनाच्या मदतीनं आग आटोक्यात आणली. मात्र या आगीमुळे प्रसूतीगृहातील काही वैद्यकीय साहित्य जळून खाक झाले आहेत. या घटनेनं गावात व आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाली असून मागील आठवड्यातच चिनोदा येथे घडलेल्या अशाच प्रकारच्या आगीची आठवण ताजी झाली आहे. तत्कालीन काळजी घेतली नसती तर या आगीत मानवी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आरोग्य विभागाकडून देखभाल व सुरक्षेच्या दृष्टीनं गंभीर दुर्लक्ष होत असल्याचं यावरून स्पष्ट होते. नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत यंत्रणेला तात्काळ जबाबदारीचं भान ठेवण्याची मागणी केली आहे. या साऱ्यांमुळे तळोदा तालुक्यातील आरोग्य व्यवस्था राम भरोसे आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे.